जनावरातील टॅगिंगचं महत्त्व याविषयी माहिती.
शेतकरी बंधूंनो, जनावरांना टॅगिंगद्वारे ओळख देणं हा व्यवस्थापनाचा महत्त्वाचा भाग आहे. परंतु अजूनही बरेच पशुपालक टॅगिंग करण्याकडे दुर्लक्ष करतात. यामुळं बऱ्याच वेळा नुकसान होतं. आपल्याकडील सर्व पशुधनाचं टॅगिंग करावं. वासरं, करडं यांचा जन्म झाल्यानंतर एक महिन्यामध्ये टॅगिंग करणं आवश्यक आहे. टॅगिंग केल्यामुळं आपल्या जनावरांना एक ओळख मिळते. जनावरांना दिलेल्या उत्पादनाविषयी नोंद करणं सोपं होतं. कोणत्या जनावरांची उत्पादनानुसार निवड करायची याबद्दल माहिती मिळते. टॅगिंगमुळं पशु प्रजननाबाबत नोंदी ठेवण्यास मदत होते. जनावरं कधी व्याले, गाभण झाले का, किती वेळा उलटले, उपचार केले का, माजावर किती दिवसाला येतात इत्यादी बाबींची नोंद राहते. टॅगिंगमुळं जनावरांची वंशावळ जपली जाते. चांगल्या वंशावळीच्या जनावरांची निवड करणं सोपं होतं. कमी उत्पादनक्षम जनावरं ओळखता येतात. नेहमीच्या आढळणाऱ्या समस्या ओळखता येतात आणि आपलं नुकसान टाळण्यासाठी अशी कमी उत्पादनक्षम जनावरं कळपातून काढून टाकण्यास मदत होते. टॅगिंगमुळं गोठ्यातील जनावरांचं शारीरिक अवस्थेनुसार वर्गीकरण करता येतं. वेगवेगळे व्यवस्थापन करणं सोयीस्कर होतात. यामुळं खर्चात बचत होऊन उत्पादन वाढीस मदत होते. आपल्या गोठ्यातील एखादं जनावर दगावल्यास टॅगिंग असेल तर सरकारकडून आर्थिक मदत मिळवणे, विमा रक्कम मिळवणे किंवा काही सवलती मिळवण्यास मदत होते. एखादं जनावर हरवल्यास शोधून काढण्यासही मदत होते. पशुधन स्पर्धा आणि पशु प्रदर्शनात भाग घेण्यासाठी देखील मदत होते. आजारी जनावरांची नोंद राहून जनावर मालकाच्या गैरहजेरीमध्ये पशुवैद्यकास उपचार करणं सोयीस्कर होतं. जनावरांचा दाखला मिळवण्यासाठी आपल्याला मदत मिळते. जनावरांची कायदेशीर वाहतूक करण्यात देखील अडथळा येत नाही. कळपातील नर आणि मादी वेगळे करणे तसेच त्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी या टॅगिंगची मदत मिळते. जनावरांची जन्मतारीख, वय, वेत, दिलेली वासरं याबाबत नोंद आपल्याला ठेवता येते. नवजात वासरांची आई ओळखण्यात मदत होते. त्यामुळं दूध पाजणं आणि इतर काळजी घेणं सोयीस्कर होतं. कळपातील जुळे, तिळे यांचं प्रमाण ओळखण्यासही आपल्याला मदत मिळते. लंपी त्वचा आजार किंवा इतर संसर्गजन्य आजारामुळे जनावरांची मरतूक झाल्यास, नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळण्यासाठी सोयीस्कर होतं. एखाद्या गावात, भागात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात किंवा देशात एकूण अचूक पशुधन किती आहे हे समजून घेण्यासाठी मदत होईल. त्यानुसार लागणाऱ्या सुविधा पुरवण्यास मदत होते.
शेतकरी बंधूंनो, सर्व सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये टॅग म्हणजेच बिल्ले हे उपलब्ध आहेत. नजीकच्या सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करून आपल्या जनावरांना टॅग मारून घ्यावा. शेळ्यांसाठी लहान टॅग आणि गाई म्हशींसाठी मोठे टॅग उपलब्ध आहेत. टॅगिंग केल्यानंतर आपल्या पशुधनाबाबत सर्व नोंदी ऑनलाईन ठेवल्या जातात. त्यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून घेणं गरजेचं आहे. सांसर्गिक आजारास प्रतिबंध आणि नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ नुसार पशुधनातील सांसर्गिक आजार प्रतिबंध आणि नियंत्रण करण्यासाठी इयर टॅगिंग करणं बंधनकारक आहे. आपल्या जनावरांना इयर टॅग नसेल तर सरकारी दवाखान्यांमार्फत उपचार आणि इतर सुविधा आपण मिळवू शकत नाही.
जनावर.